तसं उडी मारित नाही हो. नमस्कार मंडळी, मी guru Patade, life style Konkan या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आत्ताच माका माझ्या मित्राचा कॉल येलो, त्याचं नाव आहे राजेश भोगले. तो sarpmitra आणि माझ्यासोबत MRGSचा काम पण करता. तर कासार्डे दक्षिण गावमध्ये खाली तरी घरात साप इलो असा माका त्यानं सांगितलं. तर आता आपण जाऊन बघूया तो साप कसं पकडतो तो. ठीक आहे, चला जाऊया.
मंडळी, मी आता पोचले कासार्डे दक्षिण गावठाणमध्ये. ह्या जयेशचोच कॉल येयलो राजेशला की साप इलो म्हणून आणि राजेशने माका कॉल केला. तर समोर माझ्या मित्राचंच घर निघाला, निखिल केळवलकर. तर त्याच्याच घराच्या किचनमध्ये साप इलो. हे बघा, तुम्ही बघू शकतास ह्या किचनच्या त्या कोनात साप हा. हे बघा, हो बघा, हे साप हा. मंडळी, माझ्यासोबत आता राजेश भोगले, म्हणजे तो sarpmitra हा. आणि तो sarpmitra असल्यामुळे आता तो साप जिवंत पकडून त्याचो रेस्क्यू करून आम्ही तेका रिलीज करणार हा. तर हे बघा, साप मस्त कोणात बसलो हा. आणि एक तुमका सांगूचा, विदाऊट ट्रेनिंग ह्या सापाची मस्करी तुम्ही करूक जाऊ नको.
बॅटरी काढ रे, बॅटरी काढ.
बॅटरी बंद करा.
हाताला जेवढे वेळ मारेल.
हा.
तसं उडी मारित नाही हो.
वारी या कलाकार.
दाखवून ठेवा का?
ये जरा इकडे बाहेर घेतले का?
लाईट लाव,
हे लाईट लाव
गॉगल धर
लाईट लाव. एवढीच हा.
काही नाही दाखव.
बॅटरी बॅटरी तर नाही.
चालू करता. जा पुढे बाबा.
मागा पाठी गेलो. बघा तिकडे.
परत मागे येलो. दाखवा बॅटरी.
इकडनं इकडं.
आमका आधी जपून राहावं. नाही व्हिडिओ पोस्ट कोण करी? इलो बाहेर, इकडे इकडे इकडे.
खाली जा.
थंय तर परत पाठी फिरलो.
पाटी पायपात
इथं बघ इलो.
चिमट्यावर स्टिक नाही तुझ्याकडे.
अरे मी बाहेर होते कामासाठी.
ए भांडी भांडी उचलूया.
काढा, एक एक बाहेर काढा.
ए हांडे उचलूया.
येऊ मी?
हो राजाभाऊ, जरा 2 मिनिटं थांबा, सगळे भांडी काढूया. मग तुमका मी नाही इकडे या ना, बाहेर या.
होय, धर ना.
हे निखिल, जरा इकडे या ना.
हा, ये बाहेर. ठेवून दे ना.
हे बघ, तो भांड्याखाली दिसता, भांड्याखाली हा.
म्हणून ठेवा.
थांबा, चालू.
धर. धर, धर, धर. आवाज बघ.
आवाज बघ काय करता म्हणा. ए तो होल कसलो तो?
धर.
धर धर धर.
नाही तर चोंदलेला.
पाणी जातो.
हे बघ युट्यूब राहिलो हा.
पण युट्यूबवर इलो.
धर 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 धर.
मंडळी, साप बाईट मारताना तुम्ही बघितलास काय? तर बघा, हे बघा कसं मारता.
घे बाबा, ह्यो हंडो घे.
थांबा. धर, धर, धर. धर.
फणा केला आणि फणा केला, आवाज बघ कसलो करता.
तिकडे गेलो बघ.
हा थांब धाव पुढे जाता काय बघ.
यो हा पुढेच जाऊ गो त्याका व्यवस्थित. अरे बाबा माझ्या.
चला चला.
निसर्गाचो समतोल राखूसाठी साप ह्यो मोठो अविभाज्य घटक असून सापाक शेतकऱ्याचो मित्र समजलो जाता. तुमका वाटत असतला साप राग धरून मागून येता, पण ह्या सगळा पूर्णपणे थोतांड हा. आज माझ्याच मित्राच्या घराक साप इलो ह्या कळल्यावर sarp india टीमचे सर्पमित्र राजेश भोगले आणि मी दोघेजण जाऊन त्याच्या घराक पोचलाव. राजेश भोगलेंनी साप पकडूची परिपूर्ण ट्रेनिंग माका त्या निमित्तान दिला. तर मंडळी, कळत नकळत तुमका जर सर्पदंश झालो तर खयल्या तांत्रिक मांत्रिकाकडे जाण्यापेक्षा जवळच्या सरकारी दवाखान्यात जाऊन उपचार घेवा. जर तुमका मनापासून सर्पमित्र होऊचा असत तर आमचे मित्र राजेश भोगले हे विनामूल्य ट्रेनिंग देतात, तर त्यांचो तुम्ही लाभ घ्यावा.
हा हा
या टाइमपास.
नको, थांब रे.
हा तसं काय शिकवलेलं जा. फणा करू सांगा, त्याची तिकडे फणा निघाली. चला. ए बाटलीचं झाकण काय
ते झाकण दे हा निखिल.
थांब, त्याचं तोंड खाली येतं. तू काय आणि
नाही, मान त्याला वर काढू
मनो घाबरलो मरणाचो.
काय मी काय घाबरलो तुका?
हा त्या घाम फुटलो त्याकाच काय, आमका सगळ्यांकाच फुटलो एका सोडून.
नाही मला
कुठं काय बाबा कोणाकडे?
नको नको, झालं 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 झालं.
ओके.
आहे guru Patade.
कसल्या प्रकारचा तो?
Spectacle cobra female आपण.
फिमेल हा.
ते जरा हातू पाणी दे. ते काय नळ आहे? साबण दे रे. हे नाही, साबण दे.
थांब थांब.
साबण. गरम गेलं गाव धरल्यावर आता गावात म्हटलं.
युट्यूबवर पळालो. युट्यूबर काय?
तर मंडळी, आम्ही आता ह्या पकडलेल्या सापाक रिलीज करतो. चला आपण रिलीज करूया. ओके, जा बाबा.
मी राजेश भोगले, मी sarp india आमची एक संस्था आहे. सापांना आम्ही जीवदान देतो, सापांना, प्राण्यांना, पक्ष्यांना वगैरे. तर आतापर्यंत आम्ही इकडे सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 43 जण वर्किंग करतो आहे sarpmitra. तर 43 जण आमचे हे आहेत.
43 जण.
तर आता जो आम्ही इंडियन स्पॅक्टिकल कोबरा जातीचा जो साप पकडलेला त्याला आम्ही जंगलात पाण्याच्या ठिकाणी सोडून दिला.